बाजरी काढायचं काम चालू आहे. गेल्या वेळेस तिकडची खालची बाजरी काढली होती आणि आता ही बाजरी काढतोय. इकडे एक पात लागलेली आहे, अजून बरीचशी बाजरी राहिली हो का इकडं. आणि ही बाजरीची कणसं आम्ही टेलरमध्ये टाकतोय. पाऊस खूप येतोय, आभाळ आलाय हो का. असं टेलर आणून लावलाय जवळ आणि त्यात कणसं टाकतोय. आणि इकडं ट्रॅक्टर आणि टेलर लावलाय हो का. इकडे एवढी बाजरी राहिली अजून आणि इकडची झाली, पलीकडची ही एवढी राहिली ह्या साईडला. आणि पाऊस पण खूप झाला रात्री, चिखल आहे खूप रान, गवात पण तेवढंच आहे. हे इकडं खुडत्यात. आणि आळ्या तर एवढ्या आहेत ना ह्या बाजरीवर, बाजरीच्या कणसांवर आळ्या आहेत बारीक बारीक हिरव्या, त्याला केस आहेत. हे इकडं झाली सगळी खुडून. इकडं राहिली आमची थोडीशी पात राहिली. इकडं राहिलंय अजून. पाऊस नाही आला तर बरं होईल, पण आभाळ पण एवढं आलंय ना, लय आभाळ आलंय. पाऊस जर नाही आला तर होईल. हे बघा किती आभाळ आलंय कसलं. परत जर पाऊस आला तर ह्या शिरता पण येणार नाही. त्याच्यामुळं म्हणलं वरची वरच खुडून घेतली त्याच्यामुळं. आणि तोडून खाली टाकली असती तर त्याला लय चिखल लागला असता बाजरीला. आणि हे कुडत्यात इकडं यांची पात राहिली मागं. आणि दोन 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 सारं घेतोय आम्ही. मी दोन सारं घेतल्यात आणि ह्यांनी दोन सारं घेतल्यात. माझी इकडं आली पुढं आणि ही पूर्ण मागं तिकडं कुठं चालल्यात बघा तिकडं पलीकडं. ट्रॅक्टर इथं समोर लावलाय, ट्रॅक्टर खाली येत नाही. इथं टेलरमध्ये कंस नेऊन नेऊन टाकतोय. घरी टाकायचं म्हणल्यावर लय जास्त वेळ लागेल, त्याच्यामुळे इथं टेलर टायली इथंच ही केली आणि इथंच हिताच्या इथं टाकतोय. आणि आभाळ तर एवढं आलंय ना, गच भरून जसं काय अंधार पडलाय असं झालंय. पण आमची बाजरी थोडीशी राहिली काढायची, आता पलीकडे राहिली अजून, पण काय माहिती होती का काय. आत्ताशी दीड वाजली होती आणि हो का असा अंधार पडल्यासारखं झालं. खूप खूप आभाळ आला. रात्री पण खूप पाऊस होता आणि आज पण खूप आभाळ आलं आहे. त्याच्यामुळं आम्ही ही बाजरी काढायला आली होती, तर म्हणलं काढायला जमणार नाही, त्याच्यामुळं वरची वरच खुडून घेतली. खूप चिखल आहे आणि आज पण पुन्हा पाऊस आला मग तर ह्या रानात शिरायला येणारच नाही. आणि शेळ्यांना पण लक्ष देत देत बाजरी घेतली काढायला हे केली. शेळ्यांकडं पण कोणच नाही, पोरंही सगळी तिकडं गेल्यात, आम्ही दोघंच आहेत. मी शेळ्या तिकडं सोडल्यात आणि इकडं बाजरी शेळ्यांना लक्ष देत देत बाजरी खुडायचं काम चालू आहे.
वारंही असं भरपूर सुटलंय मस्त. चौकून आबाळ आलंय, मग येतोय का काय काय माहिती. आला तर हाय असंच काम ठेवून बाजूला व्हावं लागेल. आभाळ ही लय गरजतंय आणि इजा पण लाख लाख करत्यात. तरी पण आम्ही म्हणलं जेवढं होईन तेवढं होईन. शेळ्या पण नाहीत लय लांब, जवळच आहे. आणि म्हणलं झाकता येईन लगेच, तळवट पण आणून ठेवलाय. झाकता येईन म्हणलं लगेच, पाऊस आला तरी लगेच झाकून नेता येईन म्हणलं घरी. फार बारीक बारीक टिपकं पडायला लागल्यात, पण तरी पण काम चालूच ठेवलंय. म्हणलं जेवढं होईन तेवढं होईन, राहिलं थोडंफार तरी म्हणलं परत घेता येईन शिरता यायला लागल्यावर. कारण ही ही ह्या रानात चिखलच एवढा होतो, जास्त जास्त पाऊस आला का ह्या रानात शिरायलाच येत नाही कसलं. आता ही पात लागली, आता हिकडच्या साईडला अजून पाच सहा सारं येतं, ती पण का नाही पाऊस आला तर होईन, आणि पाऊस आला तर राहिलं म्हणायचं मग. आणि पाऊस आला थोडाफार तरी बाजरीच्या पानांवर पाणी तसंच राहतं, त्याच्यामुळं माणूस पूर्ण भिजतं. परत शिरू पण वाटत नाही थोडा थोडा पाऊस आला तरी पण रानात बाजरी. आणि त्यात त्याच्यावर आळ्या पण लय, तर त्याच्यामुळं हातपायाची अशी आग होती ती लागलं हातापायाला तरी पण. त्या आधी बाजरीच्या कणसावरची ती आळी झटकून काढावं लागते बाजूला आणि मग कणसं खुडावं लागतात. इतक्या आळ्या आहेत, लय म्हणजे लय आळ्या झाल्या. हाय, झाली बाजरी खुडणं आणि 6 वाजले, बाजरी पण खुडून झाली आणि तिकडे थोडीशी बाजरी राहिली, ते तिकडे खुडून घेतात. माझी पिशवी भरली म्हणून मी आले. आणि दुपारी 1:30 वाजताची एवढा पाऊस आला तेव्हा झाला असं आमच्या एका तासात, पण खूप जास्त पाऊस आला, वारण हिन लय पाऊस आला, सगळं चांगलं अर्धा पाऊण तास पाऊस चालू होता. आणि आता पण म्हणलं ओल्यातच, ती म्हणत होतं नको काढायला, मी म्हणलं रोजच तीच काम करून घ्यायचं. मग थोडं राहिलं होतं इकडं, 5-6 सारे राहिले होते, तेवढं काढून घेतलं. आणि आता झालं. आता खालच्या बाजरीत थोडी थोडी कवळी कणस राहिली होती, ती राहिल्यात. आता ती उद्या घ्यावं लागेल, ती पण जाणार आहेत बाहेर. मी पण शाळ्या बघत बघतच आज पण काढलं होतं आम्ही शाळ्या. हो का इकडं रानात शाळ्यांनी पण त्रास दिला नाही. आभाळ पण सगळं आभाळ भरून आलं.
काळं भंगार झालंय. तिकडून ओलं आहे ना सगळं, राणा ट्रॅक्टर जात नाही, तिकडून डोक्यावर आणून आणून इथं रस्त्याला खाली गेलं. म्हणलं जास्त पाऊस लागला तर ती पण राहून जाईन. तर चला, बाय बाय सर्वांना. एवढी एवढी झाल्यात कणसं, हो का एवढी. ह्या काळ्या कागदाखाली नाही तर एवढीच येतं, तिकडं पलीकडं नाही तर ती पावसात भिजन म्हणून ती पलीकडं झाकलेला आहे. का इकडं कमीच आहे ते थोडी पलीकडे हिकू होऊन गेली असत्या ना, एवढीच आहे. एखादी गुणी पण होते का नाही काय माहिती. झोप घेऊन आताशी आल्या ती एकच पिशवी खुडली खुडली एक गोणीत, ती पण बळत चाललंय काम. मी पण माझी पिशवी भरली आले निघून, म्हणलं चलू द्या तुमचं किती पण वेळ. हो का कसं आभाळ आलंय, गाडी चालली ही रोडच्या कडेने. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. शेळ्या पण गेल्या, चिमण्या बसल्यात वरती.